समाज माध्यमांवर आफ्रिकी देश केनियाचे काही व्हिडिओज व्हायरल होत आहेत. त्यामध्ये रस्त्यावर लोकांची प्रचंड गर्दी, कुणाच्या हातात पोस्टर, कुणाकडे झाडाचा डगळा, तर कुणी रिकाम्या हाती दिसतंय. पण सर्वजण कसल्या तरी घोषणा देत आहे. पाहिल्यावर लक्षात येतंय की या लोकांनी कसला तरी मोर्चा काढलाय. आणखी एक व्हिडिओ आहे, त्यात काही आफ्रिकी महिलांची एक रॅली दिसतीये. सगळ्यांनी त्यांचा पांढरा पोशाख परिधान केलाय. संख्या जास्त आहे, पण सगळं अगदी शांततेत सुरू आहे. तर एक तिसरा व्हिडिओ आहे, त्यात काही तरुण पोरं हातात पोस्टर घेऊन जोरजोरात घोषणा देत आहेत. त्यांचं आंदोलन उग्र स्वरूप घेत आहे. केनियाच्या वेगवेगळ्या शहराच्या वेगवेगळ्या भागातून असे व्हिडिओज रोज येत आहेत आणि या आंदोलनाचं कारण आहे एका शिक्षकाची पोलीस कोठडीतली हत्या. पण शिक्षकाची हत्या कशी झाली, त्याला अटक का केली गेली होती आणि त्याच्यासाठी सगळा देश एकत्र कसा आला, चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. 4 जून रोजी केनियाची राजधानी नैरोबीमधील एक शिक्षक albert ojwang यांनी आपल्या एक्स हँडलवर पोस्ट करत वरिष्ठ पोलीस अधिकारी एलियुड लगाट यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. ojwang यांनी लिहिलं होतं की एलियुड लगाट यांनी 335.9 मिलियन मध्ये दुबईत एक घर खरेदी केलंय आणि त्यांची EACC म्हणजेच भ्रष्टाचार विरोधी पथकाच्या माध्यमातून चौकशी सुरू आहे, असं त्यांनी लिहिलं होतं. तसंच एलियुड लगाट यांना पोलीस माफिया म्हणून संबोधलं होतं. ojwang यांच्या या ट्विट नंतर केनियात राजकीय वातावरण पूर्णपणे तापलं होतं, कारण albert ojwang हे केनियातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्वांपैकी एक होते. ते सामाजिक कार्यात सक्रिय असायचे. तसंच त्यांनी लिहिलेल्या ब्लॉगचा राजकीय दृष्ट्या मोठा प्रभाव पडत होता. मग अशा परिस्थितीत त्यांनी थेट वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यावर आरोप केल्यामुळे याची दखल तिथल्या प्रशासनाने नाही पण सामान्य नागरिकांनी नक्कीच घेतली. त्याचा परिणाम असा झाला की ojwang यांच्या आरोपांची तक्रार दखल घेण्यात आली. त्यांच्या ट्विटच्या आधारावर DCI म्हणजेच director of criminal investigation Mohammed Amin यांनी EACC आणि कम्युनिकेशन ऑथॉरिटी ऑफ केनियाकडे याची चौकशी केली असता समोर आलं की DGI Eliud Lagat यांच्यावर कोणत्याही प्रकारची चौकशी सुरू नाहीये. लगाट हे निर्दोष बाहेर आल्यानंतर त्यांनी 7 जूनच्या रात्री शिक्षक albert ojwang यांना अटक करण्याचे आदेश दिले. केनियाच्या राष्ट्रीय पोलीस सेवा दलाने तात्काळ ojwang यांना अटक केली. सेंट्रल पोलीस स्थानकात त्यांना ठेवण्यात आलं. त्यानंतर 8 जूनच्या सकाळी ojwang हे बेशुद्ध अवस्थेत आढळले, ज्यानंतर पोलिसांनी त्यांना तात्काळ एम बख्ती रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. ज्यानंतर पोलिसांनी दावा केला की ojwang यांनी स्वतःचं डोकं भिंतीवर आदळून आत्महत्या केली आहे, पण डॉक्टरांना त्यांच्या अंगावर मारहाणीच्या जखमा स्पष्ट दिसत होत्या. त्यांनी शवविच्छेदन केल्यानंतर सत्य समोर आलं. पोलिसांनी रात्रभर albert ojwang यांना मारहाण केली होती, तसंच त्यांचं डोकं भिंतीवर आदळलं आणि त्यांचा गळा दाबून त्यांची हत्या केली. डॉक्टरांनी हा शवविच्छेदन अहवाल जनतेसमोर आणल्यानंतर जनतेने तात्काळ DIG Eliud Lagat आणि सेंट्रल पोलीस स्थानकातल्या इतर पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी केली. पण सरकारने काही मनावर घेतलं नाही. त्याचा परिणाम असा झाला की जनता रस्त्यावर उतरली आणि लगाट यांच्या विरोधात कारवाईची मागणी सुरू केली. गेल्या वर्षी केनियात वित्तीय विधेयकाविरोधात आंदोलन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात घेतलं आणि त्यामधील 12 आंदोलक हे गायब झाले होते. पोलिसांवर आरोप होता की त्यांनी आंदोलकांची हत्या केली आहे. आता शिक्षक albert ojwang यांची सुद्धा पोलीस कोठडीत हत्या झाल्यानंतर जनतेत रोष होता. आंदोलन सुरुवातीला केनियाची राजधानी नैरोबीपर्यंत सीमित होतं, पण हळूहळू देशाच्या इतर शहरांमध्ये सुद्धा आंदोलनाची धग पेटत गेली. काही ठिकाणी शांततेत आंदोलन करण्यात आलं तर काही ठिकाणी हिंसक वळण लागलं. आंदोलनात तरुणांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. त्यांच्या हातात don't kill us, justice for Albert, I love my country अशा प्रकारचे पोस्टर होते. तसंच त्यांनी हातात केनियाचे झेंडे सुद्धा घेतलेले होते. त्यांचं आंदोलन इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलं होतं की आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या होत्या. तसंच काही ठिकाणी पाण्याचा वापर करून आंदोलकांना पांगवण्याचा प्रयत्न झाला. तर नैरोबीत एका ठिकाणी पोलिसांनी फायरिंग सुद्धा केली, ज्यात काही आंदोलकांना आपला जीव गमवावा लागला. पण तरीही आंदोलकांनी आपली भूमिका काही सोडली नाही. त्यांनी आपलं आंदोलन सुरूच ठेवलं. त्यामुळे एका गृहयुद्धाप्रमाणे केनियाची परिस्थिती झाली होती. तर दुसऱ्या बाजूने पोलिसांनी शिक्षक ojwang यांना अटक केल्याच्या दिवशीचे सीसीटीव्ही फुटेज मिटवले होते. पण या दरम्यान पोलीस स्थानकाच्या बाहेरील एक सीसीटीव्ही फुटेज आले, ज्यात पोलीस 7 जूनच्या रात्री एक मृतदेह नेताना दिसतंय. हे सीसीटीव्ही फुटेज वाऱ्यासारखे संपूर्ण देशात व्हायरल झाले. त्यामुळे आंदोलकांचा रोष आणखीनच वाढला. केनियाचे माजी सरन्यायाधीश डेव्हिड मारागा यांनी सुद्धा DIG Lagat यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली. परिणामी केनियाचे राष्ट्राध्यक्ष विल्यम रुटो यांना समोर येऊन पोलिसांचा या हत्येत हात आहे आणि त्यांची चौकशी होणार असं आवाहन करावं लागलं. त्यांनी स्वातंत्र्य ओव्हरसाईट पोलिसिंग ऑथॉरिटी स्थापन केली आहे. 25 जून पर्यंत या समितीचा अहवाल येणार आहे. आता तोपर्यंत काय होतं हे वेळ आल्यावरच कळेल. पण यावर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.